नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 14 ते 20 ऑक्टोबर 2025 चे भविष्य भाकीत. शेजारी देशांच्या कुरापतींमुळे सीमेवर तणाव. 17 ऑक्टोबरच्या तूळ संक्रमण कुंडलीमध्ये मकर लग्न उदित असून दशमस्थानी रवी मंगळ बुध असून अष्टमस्थानी चंद्रकेतू, भाग्यस्थानी शुक्र, तृतीयस्थानी शनी नेपच्यून व षष्ठस्थानी गुरु अशी एकूण ग्रहस्थिती आहे. या ग्रहस्थितीचा विचार करता दशमातील रवी मंगळ योग देशाची प्रतिष्ठा वाढवणार आहे. सत्ताधारी पक्षांचे बळ या काळात आपल्याला वाढलेले दिसेल. कला क्रीडा क्षेत्रामध्ये देशाला मोठे यश मिळेल. तसेच या योगामुळे युद्धासारखे प्रसंग निर्माण झाल्यास शत्रू राष्ट्रांवर विजय मिळेल. मात्र अष्टमातील चंद्रकेतू योग प्रजेसाठी प्रतिकूल राहील. लहान मुले, महिला यांच्यासाठी हा काळ त्रासदायक राहील. साथीचे विकार या काळात वाढण्याची शक्यता आहे. मोठ्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू किंवा राजीनाम्याची शक्यता या काळात राहील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये काही काळ गोंधळ संभवतो. शेअर मार्केटमध्ये देखील मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. शनी नेपच्यून योगामुळे मोठी विमान किंवा जहाज दुर्घटना होण्याची शक्यता असून विमान किंवा जहाजांचे अपहरण किंवा भरकटण्याची शक्यता राहील. मोठ्या पूर व पावसामुळे जीवितहानी संभवते. वादळ, भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तींची शक्यता या काळात आहे. षष्ठातील गुरुमुळे मोठे साथीचे विकार या काळात संभवतात. मोठे आजार पसरण्याची देखील भीती आहे. याच योगामुळे धार्मिक प्रमुख व्यक्तींना किंवा देशांना युद्धाची भीती राहील. सीमेवर तणाव, शेजारील राष्ट्रांकडून कुरापती शक्य. या काळात दहशतवादी व नक्षलवादी संघटना सक्रिय होतील. देशाची प्रतिष्ठा वाढवणारा काळ. निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला यश. साथीचे विकार व मोठे आजार पसरतील. सामाजिक राजकीय क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचे आजारपण किंवा तुरुंगवास संभवतो. डॉक्टर व शिक्षकांचे संप या काळात होण्याची शक्यता असून वैद्यकीय व शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या घडामोडी शक्य आहे. धर्मगुरू, डॉक्टर, शिक्षक यांच्यावर आरोप होतील. या 3 महिन्यात निवडणुका झाल्यास सत्ताधारी पक्षाला मोठे यश मिळेल. युती आघाडीमध्ये फूट पडेल. मोठे आर्थिक घोटाळे या काळात उघडकीस येतील. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
शेजारील राष्ट्रांकडून कुरापती होतील. सीमेवर तणाव वाढण्याची शक्यता राहील. पोलीस लष्कराला दक्षतेचे आदेश दिले जातील. प्रमुख देशांमध्ये या काळात युद्ध भडकण्याची शक्यता राहील. सायन तुळ संक्रमण कुंडलीनुसार षष्ठेश गुरुस्थानी असल्यामुळे प्रजेच्या आरोग्याची चिंता राहील. मात्र धार्मिक स्थळे, मंदिरे, ऐतिहासिक वास्तू यांचे पुनर्वसन या काळात होण्याची शक्यता राहील. सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे होतील. ऐतिहासिक वास्तूंची यावेळेला निर्मिती होईल. शनी, नेपच्यून व राहू यांच्या योगामुळे राजकीय क्षेत्रात नाट्यमय घडामोडी होतील. विश्वासघाताचे राजकारण होऊन काही ठिकाणी सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता राहील. मोठे पक्ष फुटतील. मोठ्या व्यक्तींचे गूढ मृत्यू व आत्महत्या, राजीनामे या काळात संभवतात. पोलीस आणि लष्करासाठी हा काळ उत्तम असून गुन्हेगार, दहशतवादी, नक्षलवादी पकडले किंवा यावेळी मारले जातील. शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती दर्शवते, मात्र मार्केटमध्ये तेजी राहील. मोठ्या व्यक्तींवर भ्रष्टाचाराचे आरोप या काळात संभवतात. सत्ताधारी पक्षांवर मोठे आरोप होतील. या काळात मोठी विमान व रेल्वे दुर्घटना संभवते. परदेश प्रवास महाग होतील. व्हिसा, पासपोर्ट, परदेश प्रवास यांच्या नियमात देखील मोठे बदल होतील. अपघात, भूकंप, वादळे यांसारख्या आपत्तींमधून सामूहिक मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.